चला चला
चला बाहुलीला आता
दाखव की जरा मला ते. अगं दिसेना झालंय. खावा. अगं ह्यात घाल, ह्यात घाल.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल Arudra व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठे आलो आहोत हे तुम्ही पाहिलेच असेल. तर हे आहे कवठे एकंद गाव आणि इथे बिराड सिद्धनाथाचे मोठे असे मंदिर आहे.
बघ ना एवढं खायला असल्यावर
इथे आम्ही दरवर्षी श्रावण महिन्यातील सोमवारी येतो. चला तर मग आतमध्ये मंदिर कसे कसे आहे हे तुम्हाला आता मी दाखवते.
होय.
इथे तुम्ही मुख्य दरवाजालाच पाहू शकता किती भरपूर अशी खेळण्यांची दुकाने आणि खायचे गाडे भरपूर असे उभारलेले आहेत.
येताना बघ आपण येताना.
याची सर्व खरेदी आम्ही येताना करणार आहोत.
होय होय येत आहेत.
हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. त्याआधी आम्ही देवळात नेण्यासाठी फुल नारळ घेणार आहोत आणि मंदिरात देण्यासाठी तेलही घेणार आहोत. तर हे काका आमच्या ओळखीचे आहेत, कायम आम्ही इथे आलो की यांच्याकडूनच सर्व साहित्य घेतो. तर आता आम्ही इथेच आमची पिशवी ठेवून आतमध्ये मंदिरामध्ये जाणार आहोत आणि चप्पल ही इथेच काढणार आहोत.
चला चल बाळा, नाही चला. नारळ सोडलेलं दिल्या काय?
इथे आरुद्रा सर्व भरपूर अशी खेळणी पाहून खूप खुश झालेली आहे.
या आपण देवा चला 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 इकडं बघ.
हे जे समोर तुम्हाला मोठे असे दिसत आहे ते मंदिरच आहे. तर आम्ही दोघी भरपूर असे पुढे आलो आहोत आणि आती मागेच राहिली आहे, त्यामुळे आम्ही इथे थोडा वेळ थांबणार आहोत. इथे मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच मोठी अशी विहीर आहे, यामध्ये भरपूर असे मासेही आहेत. पाहू शकता पूर्ण दगडी बांधकामात केलेली ही विहीर आहे.
आली आई.
चला आता आत्तीही आलेली आहे. आता आम्ही आतमध्ये जाऊन तुम्हाला मंदिर दाखवतो. पाहू शकता मंदिराच्या प्रवेशद्वारावर किती छान असे कोरीव काम केलेले आहे.
तर आज सोमवार असल्यामुळे मंदिरामध्ये खूप सारी अशी गर्दी होती आणि मंदिरात आत दर्शनाला जाण्यासाठी ही भरपूर अशी मोठी रांग होती.
येते सोड, मिळते सगळं.
त्यामुळे आता आम्हाला रांगेत उभारूनच जावे लागणार आहे. आज ऊन भरपूर असे होते आणि खालची जमीन ही खूप तापलेली होती, त्यामुळे आरुद्राला मी उचलूनच घेतलेले आहे.
नको पडते पायाला.
तर इथे पहा, आरुद्राला ऊन लागत आहे, त्यामुळे ती कशी करत आहे.
नवली नवली बघ.
जवळपास 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि रांग अजूनही मोठीच आहे. आणि इथे मंदिराच्या बाहेर तुम्ही पाहू शकता किती छान असे दोन गजराजाच्या मूर्त्या आहेत. खूप लांबून लोक इथे देवाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. खूप वेळ रांगेत उभारल्यानंतर आम्हाला मंदिरामध्ये प्रवेश भेटलेला आहे. तर पहा, आतून मंदिर किती मोठे असे हे आहे. मंदिराच्या आतमध्येही छोटे छोटे असे देवांच्या मूर्त्या आहेत. इथे मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता फरशांवरती काही अशी नावे टाकलेली आहेत. इथे समोरच तुम्हाला स्क्रीन दिसत असेल. गाभाऱ्यात होणारी सर्व पूजा इथे बाहेर स्क्रीनवर दिसते. गाभाऱ्यात प्रवेश करायच्या आधी इथे बाहेरच नंदी आहे. इथे आम्ही नंदी महाराजांना फूल आणि बेल वाहिलेले आहे आणि साखरेचा प्रसादही दाखवलेला आहे.
तिथं प्लेटमध्ये ठेवायचं. तिथं ठेव ना प्लेटमध्ये.
तर इथे पहा, आरुद्रा ही कसे सर्व करत आहे. तर आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्ही जे नारळ आणि तेल आणले होते ते इथे बाहेर बसलेल्या पुजाऱ्यांना देणार आहोत. आतमध्ये तुम्हाला बिराड सिद्धनाथाची मूर्ती दिसतच असेल. किती छान अशी पूजा केलेली आहे.
हे सौरभ, एक एक पुढे दे रे.
चल बाळा, पाया पड चल.
इथे आम्ही देवाच्या पाया पडून आणि इथला पंचामृत घेऊन देवाचा आशीर्वाद घेतला आणि इथल्या पुजाऱ्यांनी आम्हाला प्रसाद म्हणून नारळही दिला.
चल पुढं. डोकं टेकून पाया पडली.
देवाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ इथे गाभाऱ्यातच बसलो आणि देवाचे नामस्मरण केले. तर पहा, जवळून देवाची किती छान अशी ही मूर्ती दिसत आहे आणि आतील सजावट ही किती सुंदर अशी आहे. आतील दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो.
दिगंबरा दिगंबरा पादवल्लभ दिगंबरा.
तर इथे मंदिराच्या बाहेरच छोटे छोटे अशी देवांची मंदिरे आहेत. हे मंदिर तुम्ही बाहेरून पाहू शकता, किती जुने असे हे बांधकाम आहे.
हा.
चला तर मग आता आपण मंदिरातील सर्व देवांच्या पाया पडून पुढे जाऊयात. आणि ते पाहू शकता, आरुराला बाहेर जाण्याची किती गडबड अशी झालेली आहे. तिला बाहेर जाऊन पाळण्यात बसायचं आहे याचीच तिला गडबड आहे. इथे बाहेरच महादेवाचे छोटेसे असे मंदिर आहे आणि याचा मुख्य दरवाजा तुम्ही पाहू शकता किती छोटासा आहे, पूर्ण वाकूनच आतमध्ये जावे लागते. तर आतमध्ये आल्यानंतर अशी छोटीशी अशी ही मूर्ती आहे. इथेही आत आल्यावर आम्ही हळद कुंकू फूल आणि बेल वाहिले. ही पूर्ण खोली अंधारातच आहे, फक्त इथे दिव्याचा प्रकाशच आहे, बाकी काही नाही. आतील सर्व देवांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर आल्यानंतरच असा मोठा असा शेवचुरमुऱ्याचा स्टॉल होता. इथे भरपूर असे खायचे पदार्थ होते.
हा.
मग आम्ही इथून थोडेफार असे घरी घेऊन जाण्यासाठी खायचे घेतले.
आणि काय वाटाण्याचं कितीला हे? सगळं 10-10 खाऊन
ए ठेव खाली अर्ध ते येऊ नको.
ती गोड शेव घे की 10 रुपयाची ती गोड शेव.
घेणार आहे
लय जर खाल्लं नाही.
झाली की
तर इथे पहा, आरुद्र कुठेही गेली तरी ती कधीही शांत बसत नाही.
हो?
इथेही तिची लुडबुड अशी चालूच आहे. तर हे पहा मी काय घेतलेले आहे, ही घेतलेली आहे गोड शेव. हा पदार्थ आपण लहानपणी खूप खायचो.
तुला काय घ्यायचं यातला?
याला तर आम्ही गोड शेव म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा.
घ्यायचे तुला चिरमुरे घ्यायचे? घेतलेत की मग चिरमुरे आपण.
घेतलंय की चिरमुरा ही घेतलंय, ही घेतलंय.
होय, गोड गोड शेव पण घेतल्या.
ती कितीला आहे?
बस.
30 40 60 रुपये झाले.
तर आता आमचे खायचे घेऊन झालेले आहेत. तर आता आम्ही आमची खरेदी करणार आहोत. त्याआधी आरुद्राला पाळण्यात बसवायचे आहे.
हा, काय काय तर घ्यायचं तुला. बसणार विमानात? मग तू विमानात नाही बसत काय?
तर आधी आरुद्रा आम्हाला विमानात बसायला नाही म्हटली, कारण तिला भरपूर अशी खेळणी घ्यायची होती.
बर चला, ती बसणार नाही विमानात. कुठे गेली?
आणि इथे पहा आती काय खरेदी करत आहे. तर इथे सर्व लाकडापासून बनवलेल्या वस्तू आहेत. किती छान या वस्तू बनवलेल्या आहेत. तर मगाशी आरुद्रा विमानात बसायला नाही बोलली होती आणि आता लगेचच विमानात येऊन बसलेली आहे.
अरे पडवळच आहे ना ते?
या अशा खेळण्यात बसायला लहान मुलांना खूप आवडतात.
खाल्ले की.
विमानात बसून झाल्यानंतर आम्ही इथल्या स्टॉलवर आलो आणि इथे पाहू शकता किती भरपूर अशा वस्तू आहेत. हे सर्व पाहून डोळे पूर्ण असे दिपलेले आहेत. कोणती वस्तू घेऊ हेच काही कळत नव्हते. इथे कोणतीही वस्तू घ्या फक्त 50 रुपयात होती.
पूर्ण गोल असलेलं नाहीये.
तर इथे मी काही वस्तू घेतलेल्या आहेत, थोड्या आरुद्रासाठीही घेतलेल्या आहेत आणि थोड्या माझ्यासाठीही.
डिझाईनच आहे ना त्याला. कुठलं म्हटलीस? पण ते मोत्याचीच सगळी ग.
इथे सर्व दागिन्यांचे खूप सारे असे व्हरायटी होत्या.
50 सगळे, 50च आहेत. मी पण गल्लीतनं 50ला घेतले त्या.
तुला घेतले बाळा तसलं.
तर आरुद्राला फोन हवा होता आणि मगासपासून ती रुसून बसली होती. तर इथे आम्ही खेळण्याच्या स्टॉलवर येऊन तिला पहिला मोबाईल घेतला.
कसला मोबाईल हे वाटतं मी
लहान मुलांना कुठेही गेले तर पहिले खेळणे हे लागतेच, बाकी काहीही नाही घेतले तरी चालेल. या बाजारामध्ये भरपूर असे सर्व स्टॉल होते आणि भरपूर अशा साऱ्या वस्तू होत्या. तर हे पहा, मोबाईल मिळाल्या मिळाल्या आरुद्र किती खुश अशी झालेली आहे. अगदी तिच्या मनासारखी गोष्ट घडलेली आहे.
बघू तुझं बाळ
मोबाईल घेऊन झाल्यानंतर लगेचच तिने अशी छोटीशी अशी बाहुली घेतली आणि त्या बाहुलीसोबत तिचे छोटेसे असे बाळही होते.
मोबाईल कसं वाटते बघू. चला,
चला.
काय खाणारस का? काय खाणार? बटाट्याच.
तर पहा, खेळणी घेतल्यानंतर आनंद गगनात मावेना असं झालेलं आहे.
अगं 20 रुपये असतं. बघ काय दाखव की जरा मला ते. अगं दिसेना झालंय. खावा. अगं ह्यात ह्यात
आज सोमवार असल्यामुळे आमचा उपवास होता, त्यामुळे आम्ही एकच स्प्रिंग रोल फक्त आरुद्रासाठी घेतला आणि स्प्रिंग रोल आरुद्राला खूप आवडतो. तर इथले आमचे दर्शनही झालेले आहे आणि आमची खरेदीही झालेली आहे. आता आम्ही इथे शेजारीच असलेल्या एका छोट्याशा अशा मंदिरात जाणार आहोत. पण सांगायचे काय, या बाजारातून आमचा पायच हलत नव्हता. इथल्या सर्व वस्तू पाहून सर्व काही घ्यावेच असे वाटत होते. इथल्या या स्टॉलवर खूप छान अशा मातीच्या आणि काचेच्या वस्तू होत्या आणि खूप कमी किमतीत भेटत होत्या. पण आम्ही यातून काहीच घेतली नाही, कारण आम्हाला लांबचा प्रवास करायचा होता.
इथं बसायचं या. ए गाडी आल्या इकडे लो. थांब थांब थांब. ये लवकर तिला. बर चल काकर चप्पल काढ. बर चालू.
तर इथे आरुद्राच्या बोलण्यावरून तुम्हाला कळलेच असेल की आरुद्राला खूप असा चालायचा कंटाळा आलेला आहे आणि ती आता घरी जाऊया म्हणून मागे लागलेली आहे. तर याच गावामध्ये इथे छोटेसे असे लक्ष्मी देवीचे मंदिर आहे, तिथेच आता आम्ही आलो आहोत. देवीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही इथल्या बस स्टॉपवर आलो आणि बसची वाट पाहत थांबलो. तर अशा पद्धतीने आमचे येथील देवाचे खूप छान असे दर्शन झाले आणि आम्ही खूप सारी अशी खरेदीही केली. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
बघू नाही तर मग tasgaon पर्यंत मिळाले तर tasgaon असता. आता tasgaon.
tasgaon तिथनं भेटेल का आपल्याला vita का नाही? थांबून बघूया.